सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध ठिकाणी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जनता इंग्लिश स्कूल जायखेडा येथे सकाळी साडेसात वाजता प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. आगमनानंतर शाळेचे मुख्याध्यापक मोरे एटी सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. प्रास्ताविकानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. सर्वप्रथम राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण व पूजन माननीय श्री अनिल बोरसे, स्कूल कमिटी माध्यमिक अध्यक्ष यांच्या हस्ते झाले. तर स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण व पूजन अभिनव स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री बाबाजी बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जनता इंग्लिश स्कूल जायखेडा शाळेचे प्राचार्य, पर्यवेक्षक तसेच आदर्श शिशुविहार, अभिनव इंग्लिश स्कूल, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्कूलचे सर्व शिक्षक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, सदस्य उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनता इंग्लिश स्कूलचे शिक्षक सचिन शेवाळे तर आभार प्रदर्शन मजदे सर यांनी केले. तदनंतर जायखेडा येथील मराठी मॉडेल स्कूल येथे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच मराठी मॉडेल स्कूल जायखेडा शाळेचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे स्वागत लेझिम व ढोलच्या स्वरात करण्यात आले. जायखेडा मराठी मॉडेल स्कूलच्या ध्वजाचे ध्वजारोहण शाळेच्या मुख्याध्यापिका शेवाळे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजाचे ध्वजारोहण स्कूल कमिटीचे अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या हस्ते तर पूजन सौ गायत्री शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज पगार सर यांनी केले. तसेच जायखेडा विविध कार्यकारी सोसायटीच्या ध्वजाचे ध्वजारोहण श्री संजय तुकाराम पवार संचालक व ध्वजाचे पूजन श्री भिका मंगेश मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Nilesh Patil, vice chairman Shantaram Jadhav व सोसायटीचे सर्व संचालक उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक व सूत्रसंचालन सोसायटीचे चेअरमॅन निलेश पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन मजदे सर यांनी केले. तसेच मराठी शाळा आदर्श शिशुविहार, अभिनव इंग्लिश स्कूल, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील सर्व विद्यार्थी व सर्व शिक्षकवृंद, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, महसूल अधिकारी, बँक कर्मचारी, विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी, विविध क्षेत्रातील माजी कर्मचारी, परिसरातील राजकीय क्षेत्रातील मान्यवर, परिसरातील पोलीस पाटील तसेच गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर, प्रिंट व डिजिटल मीडिया याचे सर्व वृत्त प्रतिनिधी, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत जायखेडा ग्रामपंचायतच्या ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण जायखेड्याच्या प्रथम नागरिक सौ शोभाताई गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनता इंग्लिश स्कूलचे शिक्षक सचिन शेवाळे तर आभार प्रदर्शन मजदे सर यांनी केले. Maharashtra ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.